नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसानाच्या लाभार्थी शेतकऱ्यांची येत्या वर्षातील 6000 रुपयांची चिंता मिटली. सरकारनं अर्थसंकल्पात केली मोठी तरतूद. चला तर बघूया आपण समोर. केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी सहा नव्या योजना निर्मला सीतारामन यांनी जाहीर केल्या. देशातील 100 जिल्ह्यांमध्ये पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबवण्यात येणार आहे. निर्मला सीतारामन यांनी किसान क्रेडिट कार्डची पत मर्यादा 3 लाख रुपयांवरून ते 5 लाख रुपयांवर नेली. याचा लाभ 7.7 कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी कापूस उत्पादकता मिशन जाहीर केलं. तर या सिंचनाच्या व्यवस्थेला बळ देण्यासाठी पंतप्रधान कृषी सिंचन योजना राबवण्याची घोषणा केली आहे. 8260 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये 2000 रुपयांच्या तीन हप्त्यात 6000 रुपये दिले जातात. या योजनेसाठी केंद्र सरकारनं 63,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय राष्ट्रीय कृषी विकास योजना 8500, कृषी उत्पन्न योजना 8000 कोटी रुपयांसह विविध योजनांसाठी तरतूद केले आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच मोठ्या मोठ्या बातम्यांसाठी कृषी विकासाच्या नवीन नवीन गव्हर्नमेंटकडून जे जे स्कीम येतील ते सर्व अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.